नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchan तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत सोयाबीन वडीचे चटपटीत असे भजे. तर मी तर गरम पाण्यातनी 3 मिनटं छानपैकी असे सोयाबीन वडी भिजवून घेतलेली आहे आणि हे आता छान आपल्याला पिळून क्रश करून घ्यायचं आहे. तर यामधलं आपण सर्व पाणी नितळून घेतलेलं आहे आणि मिक्सरमध्ये घालून याचं क्रश करून काढून घेऊया आपण. जाडसर असं क्रश याचं काढून घ्यायचं आहे आपल्याला. ते इथे बघू शकता छानपैकी असं क्रश तयार झालेला आहे. तर यामध्ये घालण्यासाठी आपण एक वाटण बनवणार आहोत. तर मीडियम साईजचा एक कांदा घेतलेला आहे, अद्रक घेतलेली आहे, 1 चमचा धने घेतलेले आहेत, लसणाच्या काही पाकळ्या, हिरव्या मिरच्या आणि जिरे घेतलेले आहेत. तर याचं सुद्धा आपल्याला एक वाटण बनवून घ्यायचं आहे. तर याचं वाटण आपल्याला जाडसर बनवून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता छानपैकी आपलं जाडसर वाटण तयार झालेलं आहे. हे वाटण आपण आता त्या क्रशमध्ये घालणार आहोत. तर यामध्ये आपल्याला भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे. तर इथं बघू शकता इथं कोथिंबीर घालून झालेली आहे. तर एक कच्चा बटाटा घेतलेला आहे मी खिसून, ते सुद्धा यामध्ये घालायचं आहे. याचबरोबर घालायचं आहे यामध्ये बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ. तर पाववाटी घालत आहे मी बेसन पीठ आणि अर्धी वाटी घालत आहे तांदळाचं पीठ. चवीनुसार घालायचं आहे मीठ, हळदी पावडर, 1 चमच घालायचा आहे लाल तिखट, 1 चमच घालायचा आहे धने पावडर, त्याचबरोबर घालायचा आहे गरम मसाला आणि अर्धा निंबूचा रस, किंवा या जागी तुम्ही आमचूर पावडर सुद्धा घालू शकता. तर मी निंबूचा रस घालत आहे. इथे मी एक कढीपत्त्याची काडी घेतलेली आहे आणि ही क्रश करून यामध्ये आपल्याला घालायची आहे. तर कढीपत्त्याची पानं सुद्धा यामध्ये घातलेली आहे. तर याला आपण एकजीव करून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही पाणी न घालताच याचं छान असं मिश्रण तयार झालेलं आहे. आणि अशाच पद्धतीने आता याचे भजे करून आपण फ्राय करून घेऊया. तर सर्वात शेवटी यामध्ये घालायचं आपल्याला काळे मिरे पावडर. यामुळे काय होते, भज्याला अप्रतिम चव येते. तर यामध्ये मी अर्धा चमच काळी मिरी पावडर घातलेली आहे. याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर छानपैकी आपला तेल तापलेलं आहे. तर आपण आता छान अशी भजी बनवून घेऊया.
तर हव्या त्या साईजमध्ये तुम्ही लहान मोठ्या आकारामध्ये याची भजी बनवून घेऊ शकता आणि अतिशय छान लागतात. तुम्ही कबाब वगैरे खूप सारे बनवून खाल्ले असतील, पण अशा पद्धतीने एक वेळेस ही भजी बनवून खा, अतिशय टेस्टी लागते. तर कुरकुरीत असे फ्राय करून घेऊया. तर इथं बघू शकता कुरकुरीत अशी आपली सोयाबीन भजी तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने आपण सर्व भजी तळून घेऊया. तर इथं बघू शकता दुसरी सुद्धा बॅच आपली एकदम छान अशी फ्राय झालेली आहे. तर रेडी झालेली आहेत आपली सोयाबीन वडीची भजी. तर कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी? इथं बघू शकता अतिशय कुरकुरीत झालेली आहे आणि खायला पण एकदम टेस्टी झालेली आहे. तर मग तुम्हाला कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद. आवाजावरून तुम्हाला कळतच असेल की किती कुरकुरीत.